राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयात दाखल असलेल्या याचिकांवरील सुनावणी आता 25 फेब्रुवारी रोजी होणार आहे. त्यामुळं महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका येत्या 2 महिन्यात होण्याची शक्यता मावळली आहे. न्यायालयीन कामकाजामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबत चालल्यानं इच्छुकांची घालमेल वाढली आहे.
गेल्या 4 वर्षांपासून राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या आहेत. ओबीसी आरक्षण, प्रभाग रचनेसंबंधी शासनानं घेतलेले उलटसुलट निर्णय यामुळं या निवडणुकांसंबंधी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झाल्यात. त्यावर सुनावणी सुरू आहे. 22 जानेवारी रोजी होणारी सुनावणी लांबणीवर पडली होती. त्यानंतर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि कोटेश्वर सिंग यांच्या खंडपीठासमोर आज सुनावणी होणार होती. मात्र खंडपीठानं आजची सुनावणी पुढे ढकलली असून 25 फेब्रुवारी तारीख दिली आहे. यामुळे महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या 2 महिन्यात होण्याची शक्यता मावळली आहे. परिणामी इच्छुकांचा जीव टांगणीला लागलाय. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय झाल्याशिवाय राज्यातील 29 महापालिका, 32 जिल्हा परिषदा, 244 नगरपरिषदा, 289 पंचायत समित्या आणि 41 नगरपंचायती यांची निवडणूक होऊ शकणार नाही. सध्या या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर प्रशासक राज आहे. न्यायालयानं या निवडणुकांना स्थगिती दिलेली नाही, पण ओबीसी आरक्षणाचा पेच निर्माण झाल्यानं राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयाकडे याबाबत निर्णय घेण्याची विनंती केली होती. तसंच स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी काही जणांनी न्यायालयात धाव घेतली आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्यात सर्वोच्च न्यायालयाचा रोल महत्त्वाचा आहे.